नमस्कार, मिनल कुलकर्णी स्वागत करते तुमचं व्हायब्रंट माइंड पॉडच्या नव्या कोऱ्या एपिसोडमध्ये. आजचा एपिसोड थोडा कॅन्डिड, कॅज्युअल असणार आहे. माझी YouTube journey from zero to thousand subscribers. तसं म्हटलं तर एक हजार सबस्क्रायबर्स ही काही फार मोठी गोष्ट नाही आहे, पण माझ्या ओळखीमध्ये असे खूप जण आहेत ज्यांनी अजूनपर्यंत यूट्यूब चॅनल सुरू केलेला नाही आणि त्यांना खूप क्युरिओसिटी आहे की कॉन्टेंट क्रिएशन म्हणजे नक्की काय, यूट्यूब व्हिडिओ कसा करायचा, आणि जे नवीन कॉन्टेंट क्रिएट करणार आहेत त्यांच्यासाठी या व्हिडिओमधून काही गोष्टी त्यांना समजतील असं मला अशी मला आशा आहे. सगळ्यात आधी खूप धन्यवाद सर्व प्रेक्षक, दर्शक आणि श्रोते. श्रोते अशासाठी कारण आपलं पॉडकास्ट एकूण सात प्लॅटफॉर्म्सवरती ऐकायला मिळतं. Spotify, Apple iTunes, Audible, YouTube Music आणि बरेच इतर बरेच प्लॅटफॉर्म्स आहेत. सगळ्यांच्या लिंक्स आणि सगळ्या प्लॅटफॉर्म्सची नावं मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. जिथे तुम्ही गाणी ऐकू शकता तिथे पॉडकास्टही ऐकू शकता. Vibrant Mind Pod ह्या नावाने सर्च केलं तर आपला पॉडकास्ट तुम्हाला बऱ्याच ठिकाणी ऐकायला मिळेल. Zero to thousand subscribers he journey हा काही असा चढता आलेख कायम नव्हता. एक मागच्या वर्षी बरेच चढ उतार झाले, कधी सबस्क्रायबर्स वाढत नव्हते, कधी व्ह्यूज वाढत नव्हते आणि त्यातच मागच्या वर्षी माझी तब्येतही थोडी ठीक नव्हती. ह्या पूर्ण प्रवासामध्ये दोन तीन वेळा असा विचार आला, हे व्हेंचर सुरू ठेवायचं की नाही, करू का नको पुढचा व्हिडिओ. गेस्टबरोबर आपण व्हिडिओज करतो आहोत, सोलोप्रुनर सिरीज, बुक रिव्ह्यूज, पुस्तक परीक्षणाचे व्हिडिओज, मोठ्या बिझनेसेसचे केस स्टडीज करण्याचा मी नवीन उपक्रम करते आहे. मागच्या वर्षी एक व्हिडिओही केला आहे. हे सर्व करायचं की नाही असा एक मनामध्ये विचार येऊन गेला. दोन तीन वेळा मागच्या वर्षी वाटत होतं की चॅनल सुरू ठेवू का नको, एवढे मी एफर्ट्स घेते आहे.
बॅकएंडला खूप एक व्हिडिओ दहा ते पंधरा मिनटं, माझ्या चॅनलचे व्हिडिओज मोठे आहेत कारण इंटरव्ह्यूज बेस्ड आहेत आणि आलेल्या गेस्टकडे खूप छान सांगण्यासारख्या बऱ्याच गोष्टी असतात. त्यांचे बिझनेस कसे सुरू झाले, त्यांनी काय काय नवीन इनोव्हेशन्स केले, हे सगळं ऐकणं हे इंटरव्ह्यू घेण्याच्या म्हणजे पॉडकास्टर म्हणून मलासुद्धा आणि मला वाटतं की प्रेक्षकांनासुद्धा खूप इन्साइटफुल असतात. त्यातनं खूप माहिती मिळते, वेगळी एक उभारी येते मनाला. हा प्रवास सुरू ठेवायचा की नाही अशा डायलेमामध्ये मी होते आणि यूट्यूब असेल, इंस्टाग्राम म्हणजे कॉन्टेंटचा कुठलाही प्लॅटफॉर्म असेल, फ्रिक्वेंटली कॉन्टेंट तुम्हाला तिथे टाकावा लागतो, सारख्या पोस्ट कराव्या लागतात. मागच्या वर्षी काही कारणामुळे जमलं नाही आणि मनामध्ये खूप डाऊट्स येत गेले, पण ज्या पहिला उद्देश जो होता सोलोप्रुनर्सना फीचर करणं, हा माझा जो धागा आहे व्हायब्रंट माइंड पॉडच्या मागचा, तो मी कधीच सोडला नाही. अशा वेळी नियर आणि डिअर वन्स, आपले कुटुंब असतील, आपलं कुटुंब असेल, आपल्या मित्रमैत्रिणी असतील, या सगळ्यांची पुरेपूर साथ मिळाली. काही व्हिडिओजना छान कॉमेंट्स आल्या. तुमची एक छोटीशी कॉमेंट, एक साधा लाईक, एक सिम्पल शेअर जरी तुम्ही व्हिडिओ कुठे केला असेल तरी ते एका कॉन्टेंट क्रिएटरसाठी खूप महत्त्वाचं असतं आणि त्या सगळ्या छोट्या तुमच्या ॲक्शन्समुळे आम्हाला पुढचं काम करायला एक उमेद मिळत असते. ज्यांनी ज्यांनी हे सगळं केलेलं आहे त्या सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि माझा चॅनल मॉनिटाईज झाला. यात अशी गमतीशीर किंवा एक आश्चर्याची गोष्ट अशी आहे की वॉच अवर्स आधी कंप्लीट झाले. चॅनल मॉनिटाईज होण्यासाठी दोन थ्रेशोल्ड्स असतात. एक, सबस्क्रायबर्स हजार व्हावे लागतात, दुसरा चार हजार वॉच टाईम मिळावा लागतो. बरेच क्रिएटर्सचा सबस्क्रायबर्स आधी कंप्लीट होतात आणि मग वॉच टाईम. माझ्या चॅनलवरती आश्चर्यकारक असेल किंवा गमतीदार अशी गोष्ट झाली की आधी वॉच अवर्स कंप्लीट झाले आणि मग सबस्क्रायबर्स कंप्लीट झाले आणि चॅनल मॉनिटाईज झाला, व्ह्यूज वाढले, सबस्क्रायबर्स वाढतच आहेत. ह्या सर्वातून मला एक जाणवलं, आपला व्हाय, आपण हे का करतोय हे जर क्लिअर असेल आणि आपल्याला स्वतःवर विश्वास, आपल्या कामावर प्रेम असेल तर आपण एखादी गोष्ट तडीस नेऊ शकतो. नवीन जे यूट्यूब सुरू करणार असतील आणि किंवा ज्यांनी सुरू केलं आहे आणि ज्यांना व्ह्यूज येत नाही आहे, जे माझ्या मागच्या वर्षीच्या माइंडसेटमध्ये असतील आत्ता, तर मी जरूर त्यांना सांगेन, सुरू ठेवा तुमचं काम, विश्वास ठेवा तुम्ही स्वतःवर आणि तुमची दोन हजार पंचवीसमध्ये छान चॅनलची ग्रोथ होऊ दे. दुसरा पॉईंट मला असा सांगायचा आहे, ज्यांनी अजून चॅनल सुरू नाही केला आहे, त्यांच्यासाठी मी सांगेन की छोट्या छोट्या गोष्टींनी सुरुवात करा. मी सुद्धा आधी ऑडिओ पॉडकास्टमधनं स्टार्ट केलं होतं. तेव्हा मी स्वतःची परीक्षा बघत होते की मी हे कंटिन्युअली करेन का, कन्सिस्टंटली व्हिडिओ अपलोड करू शकीन का. एक व्हिडिओ तयार करण्यामागे खूप काम असतं. रेकॉर्डिंग आहे, एडिटिंग आहे, थंबनेल बनवायचे असतात, S E O sub S E O पूर्ण असं डिस्क्रिप्शन लिहायचं असतं, ते त्याच्यानंतर थोडे ॲनालिटिक्स तुम्हाला माहिती हवेत. हे सगळं तुम्ही हळूहळू शिकत असता. सो मी ऑडिओ पॉडकास्टमधनं सुरुवात करून मग व्हिडिओ पॉडकास्टपर्यंत आले आणि मला काही छान पॉडकास्टचे गेस्ट जे माझ्या मैत्रिणी आणि मित्र आहेत त्यांनी खूप प्रोत्साहन दिलं. सुरुवातीला मी घरातून सेटअप केला होता. कमीत कमी साधनांमधनं मी छान कॉन्टेंट करण्याचा प्रयत्न करत होते. आता हळूहळू एक छोटी टीम बनवती आहे. अर्थात ह्या सगळ्याचा डिटेल व्हिडिओ मी करणारच आहे, निटीग्रिटीज ऑफ पॉडकास्ट किंवा पॉडकास्टिंगसाठी बिगिनर्सना काय काय गरजेचं आहे यासाठीचा एक छोटा व्हिडिओ मी नक्की करेन. माझे सर्व पॉडकास्टचे गेस्ट, सर्व श्रोते, दर्शक, प्रेक्षक, माझे कुटुंबीय आणि मित्रमैत्रिणी सर्वांचे मनापासून आभार. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल, नवीन असाल तर आधीचे व्हिडिओज नक्की बघा, जिथे मी सोलोप्रुनर सिरीज केलेली आहे, विविध व्यवसायातील व्यक्तींचे इंटरव्ह्यूज घेतलेले आहेत, बुक रिव्ह्यूज केलेले आहेत, त्यातील माझ्या पॉडकास्ट गेस्टचीच बुक्स आहेत आणि ते व्हिडिओज आवडले तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. इथपर्यंत सगळ्यांनी व्हिडिओ पाहिला त्याबद्दल thank you, धन्यवाद. Stay creative, stay vibrant. Signing off, Minal. Bye bye.
चांगला आहे ह्यांचा पण अंक. विपुलश्रीचा अंक पण यावर्षी खूप मस्त आलाय.